T D S cut झाला होता पण Return भरलं नव्हतं आणि मग आलं दोनशे टक्के पेनल्टीचा झटका. स्मिता लोधा अहिल्यानगर येथील रहिवासी आणि पुण्यातील एका खाजगी कंपनीमध्ये काम करत होती. तिचा पगार नियमितपणे खात्यावर जमा होत होता आणि कंपनीने दर महिन्याला तिचं T D S deduct करत होता. T D S म्हणजे टॅक्स डिडक्शन असतो. आता कंपनी काय करायची, ही T D S deduct करून कापून ठेवायची. त्यामुळे स्मिताला वाटायचं की कर तर कापला जातोय, मग मी सरकारकडे परत त्याचे इन्कम टॅक्स Return भरायची काय गरज आहे, वेगळे डिटेल्स दाखवायची काय गरज आहे, असं तिला ते सतत वाटत होतं. हा गैरसमजामधून खूप साम म्हणजे हा गैरसमज खूप सामान्य आहे आणि प्रत्येकाला तेच वाटतं की माझा T D S तर कट कट होतोय, मी डिपार्टमेंटला तर ऑलरेडी माझे टॅक्स जातात, मग काय झालं. पण वर्षभर सगळं अलबेल चाललं होतं. पण दोन वर्षांनी स्मिताच्या ईमेलवरती एक मेल आला आयकर विभागाकडून, आपण दोन हजार सतरा अठराच्या आर्थिक वर्षासाठी Return दाखल केलेलेच नाही, म्हणजे तुम्ही त्याचं रिटर्नच फाईल केलं नाही, त्यामुळे तुमच्या उत्पन्नाचे रिअसेसमेंट करण्यात येतं. स्मिता चक्रावली आणि काही समजेना, मी काय लपवलेलं नाही, काय दाखव, म्हणजे काय असं सगळे ट्रान्सपरंट व्यवहार आहेत. कंपनीने क जो T D S cut केला होता, मग ही नोटीस यायची कारण काय? तिला फॉर्म सिक्स्टीन मिळालं होतं, स्टेटमेंट ट्वेंटी सिक्स एस मध्येही ते रिफ्लेक्ट झालं होतं. सर सर्वच्या सर्व माहिती I I म्हणजे इन्कम टॅक्स ऑफिसरकडे होती. त्यांनी हे मान्य केलं की तिच्या उत्पन्नावर T D S कापलं गेलं होतं आणि सरकारकडे भरलंही गेलं होतं, पण तरीही अधिकाऱ्यांनी, आयकर विभागाने त्यांना सेक्शन टू सेव्हन्टी ए च्या अंतर्गत दंड लावला होता, तो म्हणजे दोनशे टक्के. जवळपास चार लाख आठ हजाराची त्याला ती पेनल्टी लावली होती. स्मिताने Return दाखल केलं नव्हतं, त्यामुळे तिचं उत्पन्न अंडर रिपोर्टेड झालं होतं, म्हणजे ते तुम्ही Return म्हणजे ते तुमचं इन्कमच नाही असं दाखवलं होतं. शेवटी स्मिताने काय केलं, इन्कम टॅक्स अपीलेट ट्रायब्युनलमध्ये धाव घेतली. तिची ज्या वकिलाने बाजू मांडली त्या वकिलाने तिच्या उत्पन्नावरती पूर्णपणे T D S का कट केलं होतं ते सरकारच्या निदर्शनास आणून दिलं. सरकारला कोणत्याही पद्धतीने आर्थिक तोटा झालेला नाही हे दाखवून दिलं. Return न भरणे ही चूक होती, पण ते अजाणतेपणामुळे झालं. त्याच्या कुठल्याही पद्धतीने तिला नॉलेज नव्हतं की Return फाईल करणं गरजेचंच आहे का नाही हे तिला माहिती नव्हतं. म्हणून section two seventy A six एच्या नुसार स्पष्टीकरण देण्यात आलं आणि ते ऍक्सेप्ट करण्यात आलं. तर अशा वेळेला तुम्हाला दंड लावताना कोणत्याही पद्धतीने जर विशिष्ट कारण दिलं आणि अन अंडर रिपोर्टिंग झाले असं जरी निष्पन्न झालं असलं तरी तुम्हाला त्याच्यातून सूट भेटते. शेवटी ट्रायब्युनलने नमूद केलं की आरोप लावण्यासाठी फक्त अंडर रिपोर्टिंग असं सांगणं गरजेचं नाही आहे. कलम टू सेव्हन्टी ए सबसेक्शन नाईनच्या अंडर बरीचशी कारणं दिली आहेत, ते स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे आणि ते इथे दिलं गेलेलं नाही. त्यामुळे ट्रायब्युनलने जे चार साडेचार लाखाचा जो काही दंड लावला होता तो रद्द करणं गरजेचं आहे. तर हे सगळ्या केस स्टडीमधून आपल्याला काय शिकायला भेटतं, तर T D S जरी झाला असेल तरी तुम्हाला इन्कम टॅक्स Return फाईल करणं हे गरजेचंच आहे. तुमच्या डोक्यात अशी कोणत्याही पद्धतीने तुम्ही मिसकन्सेप्ट कन्सेप्ट आणूच नका की माझं T D S cut झालं म्हणजे मला दाखवायची गरज नाही. जर तुमचं एकूण उत्पन्न जर इन्कम टॅक्सच्या बेसिक स्लॅब म्हणजे बेसिक एक्झम्पशन लिमिटपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला Return हे भरणं गरजेचंच आहे. Return न भरल्यामुळे तुमचं इन्कम हे under-reporting मानलं जाऊ शकतं. त्यावर तुम्हाला पन्नास टक्केपासून दोनशे टक्क्यापर्यंत तुम्हाला पेनल्टी लागू शकते. त्याचबरोबर section two seventy A subsection six हा क्लॉज वाचून सांगतो की जर तुमचं स्पष्टीकरण प्रामाणिक आणि मुद्देशीर असेल तर हा दंड टाळता येतो. असेसिंग ऑफिसरने दंडासाठी स्पष्ट कारण देणं आवश्यक आहे. जर section two seventy A subsection nine अंतर्गत कोणतेही कारण दिलं गेलं नसेल तर दंड कायद्याने अमान्य ठरतो. स्मिता लोधेचा हाच अनुभव शिकवतो की फक्त कर कापला गेला म्हणजेच तुमची जबाबदारी संपली असं होत नाही. सरकारला तुमचं उत्पन्न आणि व्यवहाराची पूर्णच्या पूर्ण माहिती देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ते जी काही माहिती देतात ते त्या सरकारच्या ट्वेंटी सिक्स ए एस किंवा ए आयच्या पोर्टल बरोबर मॅच होणं गरजेचं आहे आणि ते तुमचं रिटर्न्समधून दाखवणं गरजेचं आहे. जर तुम्ही रिटर्न्स भरत नसाल तर तुमच्यावरही आयकर विभागाची कारवाई होऊ शकते. पण जर तुमचं स्पष्टीकरण प्रामाणिक असेल तर कायदा तुमचा ऐकतो.